पडला इथलं एक झाड मोठं शेंगाचं, तर त्याच्या घरी पडलं बघा. हे पा, त्यानं तोडत आहेत. त्याची टाकी फुटली, त्या टाकीवर पडलंय नाही ग माय. हो बाई, टाकी चपटली. त्यानं काढालेत आता ते झाड. लय मोठा पडलाय पाऊस. वारं होतं, वारं लय होतं बाई हो. हे बघा. तोडूनच काढायला लागायले नाही. माय ते झाड ग माय, माय, माय ओ माय, कोणी राहिले तर खतमच. हा मायू, ते झाडाचं बुडी आहे, आता काय करू देवा.
कोणत्याच त्या कोणत्याला गेले, त्या नरसिंह मामाच्या तिथे गेला.
हाय माय मायू, बरं झालं लेकरं बाळ नव्हती. आणि तिकडे तर लय लांबी आहे.
हो, बघा ना, कोणी असलं तर काय खरं नव्हतं.
माय, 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 खरं ग.
जाग्यावरच तिथं तेवढं मोठं झाड. हा.
अरे बापरे.
हे गेली टाकी.
टाकी गेली म्हण फुटून. आब्बा, बरं झालं लेकर बाळ नव्हती. किती अन्वी आहे माय ह्या पावसाची.
फुल आलं बाई आवरायला.
आणि आता बी काय की दिसना झालंय त्या पत्रानं, पण ते बुड बघा त्याचं किती मोठं आहे. मायू, टाक्या पाण्याच्या भरून ठेवलेल्या होत्या काही की माय. टाकी बघा फुटून चपटून गेली आहे. अगं बघ की केवढं मोठं झाड आहे ते. यू, ते झाड आहे बाई.
ये ना पाच दे. दे दे ना, 10 रुपये घेतला पाच तू.
शेवग्याच्या शेंगाचं होय म्हणा.
नव नव, चवळी शेवग्याच्या शेंगाचं.
कशात होय?
ते शेवग्याच्या शेंगाचं की ते त्या शेंगाचं होय.
शेवऱ्या काय ग त्याला
आपण शिजून खातात ते वरण.
ते हे चवळीच्या शेंगाचा वेल.
बाई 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 बाई, लय मोठं झाड पडलंय. वारं वावदान ते पा बघा किती नुकसान झालंय त्याचं.
पाटा कमी आला का? हे काही खाय भेटणार माझं.
पडबियाच आहे म्हणते ते चवळीच खायना म्हणते.
मग द्यायला नाही द्या.
लय मोठा पाऊस झाला बघा. हे बघा, आणखीन स्लॅबवर साचून आहे आमच्या.
बघ ते.
बघा बघा.
चिखल.
पाणी बघा.
चिखल
आली नाही गाडी आत्ता.
मरतच होता ते.
हो, इतकी आणि काय माय ह्या पावसाची बाई. ते बघा, ते माणूस तोडालाय. बाई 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 बाई.
त्यालाच काढाय बी लागायला नाही.
झाड कोणाचं होतं?
झाड यायचं असेल. कोणाचं होय की बाई, यायचं होय की त्याचं?
कुपाट्याच्या इकडून इकडे पडलं.
देऊच नऊ आता.
ते कुपाटा
पण ते बुड कमी आहे का ग? ते कुपाटा जाऊ दे.
यायच्या याच्यात आहे.
लेकरं बाळ होते म्हणून.
वाऱ्यानंच आहे बाई, वाऱ्यानं.
कमी आहे.
इकडून पडलं असलं ते
खूपच होतं. त्यानं गेलं 5 रुपये घेतले.
किती?
वीसची नोट, 15.
त्याने किती घेतले?
काय की? अरे तू पाहिजे त्याला हाता डबल धुई चांगलं. लाईट आली ना.
ह्या घरावर बी बघा पाणी साचलेलं आहे.
आमचं तर सगळं पत्र भरलेलं ना.
बाई.
ते तोडू का की
हो. आता राहू दे की, आलं की.
अलीकडला ठेवतो.
शेंगा. हो.
पलीकडला तोडू काय की म्हणा.
आलं फुल आधीच हे काय की.
बघूनच असं आम्हाला खाटा यायला.
हो.
पपया भेटायतात खायला वरी आली. वरी आली आता.
जय भीम, नमो बुद्धाय ताई, लाईक ओके भाऊ. जय भीम, जय भीम. तुम्हाला हे क्रांतिकारी जय भीम. मग कशा आहात तुम्ही? लई दिवस झालं लाईव्हला आल्याच नाही. बघा ना, पाऊस किती मोठा झालाय, बघू लागले वर येऊन. झाड पडलंय झाड. इतकं वारं वावदान सुटलं होतं, लय वारं सुटलं होतं बघा. लेकरू वहिनी कसं आहेत भाऊ? छान आहेत ना?
आणि ते कमी आता अवघड आहे.
कसं?
लाईट बघा, वायरावर वायरावर गेला.
अशी ये बापू, गोल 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 या
आर्थिंग उतरली झाडामध्ये.
हे कोण होय? मागू ग्रामसेवक.
कोणाचं? आमचा भाई, थांबा, फोटो काढून या.
जय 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 जय. ग्रामसेवक साहेब होतं काय की. स्टॉल घे जाय, मी बी स्टॉल नाही माझ्याजवळ बी.
झाले काय की बाई, आता फोटो आता नाही आली,
वहिनी बरी आहे ताई? मुलाचं खूप पोट दुखत आहे, दवाखाना चालू आहे, आता बरा आहे मुलाला ताई. ओके ओके दादा, काय झालं? तब्येत बिघडली काय? बरं बरं, थांबा 2 मिनिट, जरा खाली जाऊन येते म्हणलं, काम आले. पाय भरलेत गा चिखलानं.
पोट दुखत होतं. Okay, okay. थांबा भाऊ, 2 मिनिट.
आता आलं वाटायला ऑनलाईन नाव.
हा, आला असेल.
आता ते म्हणलं ना, मागे तुम्ही फोनवर केलं का मला ऑनलाईन?
हा.
तुमच्या फोनवर केलं ना. आता आलं वाटायला. आता
त्या मच्छरला धर.
येते.
धरा, धरा, मारा, मारा.
बाजावर बसू नका, खाली खेळा, खाली खेळा, बाजावर बसू नका.
ना, मच्छर मारा.
किती माय ग, पाऊस लय झाला बघा आमच्या इकडे पाऊस. हे बघा, पाणी साचून आहे.
होय वा, बरोबर आहे. बाहेर आहे.
हाय ग. घे.
मच्छर बिच्छर मारायचं.
कोणी येईना झालं लाईव्हला. इकडंच सासल. सासलच ते तर पलीकडे घे ग, हा. सासलच हे.
आपले बंधन.